चोपड्यात केळी लागवडीनंतर आंतरपीक म्हणून कांद्याची लागवड. शेतकरी आपल्या शेतामध्ये राबराब राबून शेतात पेरणीपासून तर काढणीपर्यंत व मार्केटमध्ये विक्रीला आणण्यापर्यंत बऱ्याच संकटांना तोंड देत असतो. खरीप हंगामात राज्यभर शेतकऱ्यांना अतिवृष्टी व शेतीमालाला भाव नसल्याने शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. लागलेला खर्च तो देखील निघालेला नाही. अशा परिस्थितीत जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात शेतकऱ्यांनी शेतात केळी लागवड केली, नंतर त्यामध्ये आंतरपीक म्हणून कांद्याची लागवड केली आहे. यावर्षी केळी उत्पादक शेतकऱ्यांना केळीला भाव नसल्याने हतबल व्हावे लागले. कांद्याला देखील भाव नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. तरी देखील शेतकऱ्याने कांदा किंवा केळीला भाव मिळेल या अपेक्षेने केळी लागवड केल्यानंतर आंतरपीक कांद्याची लागवड केली आहे. केळीमध्ये आंतरपीक कांदा लागवड केली असल्याने दोघांना खत फवारणी मटेरियल एकाच वेळेत द्यावे लागणार असल्याने त्याचा खर्च देखील कमी होणार आहे. केळी निघण्याच्या आधी कांदा निघेल. कांद्याला चांगला भाव मिळाला तर लागलेला खर्च आपला निघून जाईल व केळीला मिळालेला भाव हा नफा राहू शकतो. शेतकऱ्यांनी निसर्गाच्या लहरीपणापासून पारंपरिक एकच पीक घेण्यापेक्षा आंतरपीक घेतलेले तर दोघांपैकी एक पीक आपल्याला नफा देऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकच पीक घेता आंतरपीक घ्यावे असं देखील आवाहन शेतकरी नारायण माळी यांनी सांगितले.
ते लावली आम्ही पहिले सर पाडून घेतली होती. सर पाडल्यानंतर खोड लावून घेतलं आणि खोड लावल्यानंतर लगेच सुपर फॉस्फेट टाकलं आम्ही 20 एक बॅगा सुपर फॉस्फेट टाकलं. मग आळं उभं वखरणी मशागत करून घेतली. मशागत झाली आणि केळीची कांद्याची सर पाडून घेतली. कांद्याची सर पाडली, लगेच कांदा लागवड चालू केली. कांदा लागवड झाल्यानंतर लगेच पाणी खत देणं चालू जास्त ते 8 दिवसात 8 दिवसात पाणी असतं कांद्याला.
म्हणजे एका पिकाला आपण जे खत आणि फवारणी करतो तेच आपल्या दुसऱ्याला, म्हणजे दोघं एकाच टायमाला करताय.
हो हो, त्याच्यात केळीलाही फायदा होऊन जातो जे मटेरियल कांद्याला दिलं ते. आणि केळी निघाल्यानंतर आमचे अजून डोस देऊन देऊ बागाला.
केळी किती दिवस महिन्याचे पीक आहे आणि कांदा किती महिन्याचे पीक
कांदा आहे फक्त 3 महिन्याचे पीक आहे. केळीला 15-16 महिने लागून जातात.
लागून?
हा,
म्हणजे केळी मोठी होत नाही तोपर्यंत आपला कांदा
केळी आवडली होते ना तोपर्यंत कांदा निघून गेला.
निघून जातो.
हा, आणि लगेच केळी निघाल्यानंतर अजून डोस देता येतो ना बागाला.
आणि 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 कांद्याला जर चांगला भाव मिळाला तर जो आपला
हा, मग तो याचा खर्च निघून जातो ना आमच्या खताच्या सर्व संपूर्ण खताच्या.
संपूर्ण खताचा खताचा बरोबर बरोबर.
हा,
आता बरेच शेतकरी जे आहेत ते पारंपरिक शेती करत असतात, त्याच्यामुळे कधी निसर्ग साथ देत नाही, आपत्ती येते, भाव नसतो.
आता या वर्षी बी भाव न होता केळीला. काय आम्ही 700 रुपये बी कापले केळी, 300 रुपये बी कापले. आता चालू. आता चालू का आपले 8 दिवस झाले बारे केळी कापायला.
बरोबर. पण
ते केळीचा लावलेला खर्च बी निघाला नाही आमच्या मागच्या वर्षीचा. त्या याच्यात कधी कांद्याला भाव राहून जाईल, होऊ शकतं खर्च निघून जाईल.
म्हणजे शेतकऱ्यांनी आंतरपीक लावलं पाहिजे.
हा, लावायलाच पाहिजे आंतरपीक. काय कोणी कोणी आता टरबूज बी घेतात उन्हाळ्यामध्ये लावलं ना काय ते टरबूज बी घेतात.
बरोबर. अच्छा अच्छा.
टरबूज लावल्यानंतर ते बी आंतरपीक होऊन जातं टरबूज बी.
म्हणजे दोघा पिकांपैकी कुठल्या तरी एका पिकाला भाव
एका पिकात खर्च निघतो आपला काय, आणि दुसऱ्यामध्ये थोडाफार राहून जाईल भाव राहिला तर त्याच्यात बी.
खर्च निघतो. म्हणजे शेतकरी जो आहे तो म्हणजे कर्जबाजारीपासून वाचू शकतो आणि
हा, आंतरपीक घेतल्याने फरक पडतो बा थोडा.
फरक पडतो,
हा, काही ना काही फायदा होऊन जातं एका पिकात नाही तर दुसऱ्या पिकात तरी भेटून जाईल काहीतरी. हा,
भेटून जातं. तर शेतकऱ्यांनी आंतरपीक लावलं पाहिजे ना.
पाहिजे, पण केळी लहान असतानाच लावायला पाहिजे, नाही तर केळी आपल्या अशी फुटून गेली आणि लावलं की मग तो कांदा फेल होतो.
हां, फेल होतो.
किंवा खोड लावल्यानंतरच 8 दिवसात 10 दिवसात कांदा लागायला पाहिजे.
दादा, सध्या कांद्याला बी भाव कमी आहे.
कांद्याला तर भाव नाही हो आता, पूर्ण मार्केट असे 5 रुपये 6 रुपये किलो कांदा आहे आता.
हां हां. तरी देखील आपण हिंमत केली.
मग आता पेरायचे काय, मकाला भाव नाही, कापूसला भाव नाही, मग काय पेरायला पाहिजे आता?
सर्व म्हणजे अपेक्षा ज्या भाव मिळेल याचीच अपेक्षा करावं.
अपक्षावर शेतकरी जगतो हा.
बरोबर.
म्हणजे भाव भेटेल ही गॅरंटी नाही, पण मेहनत करायची, काहीतरी पेरायचं.
म्हणजे
कोणतं पेरायचं मग, कोणत्याच पिकाला हमी भाव नाही ना.
हमी भाव नाही. अच्छा अच्छा.
असा एकही पिकाला हमी भाव नाही तर हे पेरू बा. आता मका 1000 ते 1200 रुपये क्विंटल चालू आहे, मग काय पेरायचं?
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे
कपाशी 5000 रुपये, 4000 रुपये, आणि आता वेचणी त्याची 10 रुपये आणि 12 रुपये किलोची वेचणी हो.
बरोबर. वेचणी आहे.
हा,
अच्छा अच्छा. काय नाव दादा?
नारायण पुंडलिक माळी.
ओके.